देवीचा आरती संग्रह कृतिका प्रकाशित झाला आहे.
Aapli Sindhunagari News channel प्रस्तुत नवरात्री दोन हजार चोवीसच्या कृतिका या छोटेखानी आरती संग्रहाचे प्रकाशन मालवणच्या कुमारी आद्या ओरसकर हिच्या हस्ते करण्यात आले. नवरात्रीच्या औचित्याने बालिकारूपी देवीच्या महतीचा जागर अशी या कृतिका आरती संग्रह प्रकाशनामागील संकल्पना होती. यावेळी कुमारी आद्या ओरसकर हिच्यासह कुमारी पूर्वा तळवडेकर, कुमारी अन्विता ओरसकर, ज्येष्ठ नागरिक सौ स्मिता गंगाराम बंदरकर, ॲडव्होकेट सोनल अमित पालव, आहारतज्ज्ञ गार्गी गौरव ओरसकर, निवृत्त कस्टम कर्मचारी गंगाराम बंदरकर, उद्योजक गौरव ओरसकर, कुमार अद्वैत अमित पालव, आपली सिंधुनगरी न्यूज चॅनलचे मुख्य संचालक सौ फिलोमिना पंडित, मुख्य संपादक सुयोग पंडित आणि कृतिका आरती संग्रहाचे संकल्पक सहिष्णू पंडित उपस्थित होते.